नाही, हे इथून करायला लागते चालू.
मग काढू का आता डबल? बहीण भावांनो, ही पहा कोणाला अं, खीर आवडते बघा, ही खीर बनवली नागरपंचमीची. हे पहा, हे भात बनवला सध्या. हे पहा, आता हे अं, आमटी बनवायची. हे पहा, पोळ्यासंग दूध आणलं खायला. हे पहा, अ, किलोभर स डाळ आहे, किलोभर साखर टाकली, पावभर गूळ टाकायचा, अ, इलायची टाकायची. आणि पहा, आमची अ, आमची म- आमची सासूबाई इथं बसलेल्या आहेत. ही का नाही साखर टाकली, काहून की कुठल्या जाते का हे कुठल्या जातात का अ, इलायती नाही कुठल्या जात, म्हणून बाबा साखर टाकली थोडी, त्यातनी इलायती टाकणार मी आणि हे ठेसून घेणार त्याच्यामुळं. हे पहा, झाली आता बारीक अ, इलायची. आता मी टाकते त्याच्यामध्ये. <laughs> टाकली मी इलायची. पहा, एका जागेवर पडलं बैल म्हणून काय करावं.
हं.
आता पहा, पुरण चुलीवर मांडलं, साखर डाळ मांडली चुलीवर. बघा, हे काय बसेना ते ह्याच्यातनी आपल्या अं, बघूयात, म्हणून आता शिजवणार मी पुरण.
झालं, पुरण शिजलं.
हे बघा, आता पुरण शिजलं. हे पांढरं काऊन दिसायला आलं, एकूण पिवळा पिवळा रंग आला बाहेरून, म्हणून पांढरं दिसा लागलं.